नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी आणि जीवा या सॉरी काव्या आणि जीवा या दोघांची भेट होते. तेव्हा काव्या आणि जीवा या दोघांमध्ये बोलणं चाललेलं आहे. तेव्हा काव्या इकडे जीवाला म्हणते की कसं आहे माहिती आहे का, आयुष्यामध्ये मोहन होणं काहीच अवघड नाही आहे, हे तुझ्याकडे बघून कळतंय. तेव्हा जीवा म्हणतो की बरं झालं आपलं लग्न झालेलं नाही आहे, कारण तुझ्या बहिणीचा एकही गुण नाही आहे गं तुझ्यात. बघ ना, तिला समोरच्या माणसाचा कितीही राग आलेला असला तरीही ती त्याच्याशी शांतपणे समजून घेऊन बोलत असते, पण तुझं मात्र वेगळंच आहे, असं तो काव्याला बोलत असतो. काव्या म्हणतो की बरोबर आहे, चांगलाच प्रेमात पडलायस की तिच्या, मोहन झालायस तू पूर्णपणे, असं काव्या जीवाला बोलत असते. खरं तर जीवा मोहन किती झालाय यापेक्षाही तो नंदिनीमध्ये काही चांगले गुण आहेत ते पाहत असतो, परंतु काव्याने आता वेगळाच अर्थ काढलेला असतो. जीवा तिला बोलत आहे तेव्हा मात्र काव्याला तो म्हणत असतो की तुला काय वाटलं, म्हणजे मला असं वाटतंय की जर आपल्या दोघांचं काय झालं असतं ना दोन महिन्यात आपला पण. हे ऐकल्यानंतर काव्याला धक्का बसतो, म्हणजे हा काय बोलतोय नक्की, आपला पण म्हणजे जीवालाही धक्का बसलाय की नकळतपणे आपण डिवोर्सबद्दल का बोलून गेलो, हा प्रश्न इकडे जीवालाही पडलेला आहे. काव्यालाही टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता घरी विसर्जनाची सगळी तयारी झालेली असते, सगळं देशमुख कुटुंब एकत्र आलेलं आहे आणि काव्याला मात्र टेन्शन आले. एकतर काव्याला टेन्शन या गोष्टीचं आहे की गुरुजींनी येऊन हे सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळं काव्या विचारात आहे. काव्या नंदिनीला म्हणते की नंदिनीताई सगळं ठीक होईल ना गं, असं ती नंदिनीला विचारत असते. नंदिनी म्हणते काय झालंय, तू कशाबद्दल बोलतीये, काय ठीक व्हायचं आहे, हे सगळं नंदिनी तिला विचारत आहे. काव्या मात्र शांतच आहे. काव्याला कळत नाहीये की आपण काय करून बसतोय आणि काव्याला टेन्शन आलेलं आहे, म्हणून तर काव्या नंदिनीसोबत ह्या गोष्टी शांतपणे बोलत आहे. तर नंदिनी आता काव्याला समजवत आहे. तर आजच्या भागाच्या रिव्ह्यूला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओला लाईक करा. इकडे मानिनी आणि काव्या बोलत असतात. मानिनी म्हणत असते, हे बघ काव्या, गुरुजी घरी आले होते म्हणजे काहीतरी कारण होतं, त्यासाठी गुरुजी घरी आलेले होते. काय कारण होतं, म्हणजे ते काय बोलले का, कशासाठी आले होते गुरुजी घरी, असं मानिनी आता काव्याला विचारत असते. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते की नाही, ते काहीच नाहीत बोलले. मानिनीचं एकच म्हणणं असतं की अगं काहीतरी कारण असल्याशिवाय गुरुजी इथे येत नाहीत. नक्की असं काय घडलेलं होतं, काय सांगितलंय त्यांनी तुझ्याजवळ, काय असेल तर मला सांग ते. कारण गुरुजींना काहीतरी बोलायचं होतं, त्यांना ना त्यां माणसाचा चेहरा बघून त्यांना ओळखता येतं आणि त्यांना जर काही संकेत द्यायचे असतील तरीसुद्धा ते आधी येऊन ते संकेत देतात, ते सांगत असतात. काही घडणार असेल, काही मोठं संकट येणार असेल त्याबद्दल सुद्धा ते येऊन बोलत असतात. तसं काही गुरुजींनी सांगितलंय का? काव्या मात्र शांतच असते. काव्या काहीच नाही बोलत. काव्या म्हणते नाही. मग मानिनी म्हणते ठीक आहे, तू कॉफी घे, असं म्हणून मानिनी तिथून जाते. काव्या आता परत अभ्यासाला बसलेली असते आणि ज्यावेळेस तिने एक बुक तिचं ओपन करते आणि त्या बुकमध्ये पाहते तर त्याच्यामध्ये जीवा आणि तिचा फोटो असतो आणि त्या फोटोच्या मागे त्याने लिहिलेली कविता म्हणजे जी विक्रमने तयार केलेली कविता आहे ती कविता तिथे असते. सहज म्हणता म्हणता ही जी कविता आहे ती तिथं असते आणि काव्या तो फोटो फाडून टाकायला लागलेली असते. काव्या म्हणते की आज हे सगळं काय घडतंय, कारण ती कविता ती वाचत राहते. सहज म्हणता म्हणता कठीण होऊन जातं सारं, विचारांची पिसं उडवत तुझ्या एका नजरेचं वारं. तर ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि तो फोटो ती फाडू शकत नाहीये. ती म्हणते हे सगळं काय घडतंय, म्हणजे आज जन्मेजयसोबतच्या सगळ्या आठवणी काय येत आहेत माझ्यासमोर, नक्की काय आहे, काय संकेत द्यायचंय. तिला ते सगळं आठवतं जेव्हा जीवाने तिच्यासाठी ती कविता केलेली होती. त्या गोष्टी तिच्या डोळ्यासमोर येतात आणि तिला खरं तर आता वाईट वाटत असतं. तिला कळत नसतं की तिला काय होतंय, त्या कोणत्या गोष्टी तिच्या समोर येत आहेत, तिला लक्षातच येत नाहीये हे सगळं काय होतंय. ती म्हणते आज ना जीवासोबतच्या सगळ्या आठवणी का बाहेर येऊ लागलेत, हा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि मग ती ते पुस्तक ठेवून देते आणि म्हणते की आत्ता मी नष्ट नाही करू शकत, पण मी नंतर पाहते, असं म्हणून तिने ते पुस्तक ठेवून दिलेलं असतं. इकडे मात्र युग मोबाईलवर पाहत असतो आणि त्याला धक्का बसलेला असतो. म्हणजे युग नक्कीच कोणत्या तरी अडचणीत आहे, म्हणून तर त्याला या सगळ्या गोष्टींचा धक्का बसत आहे. त्याचबरोबर नंदिनी तिथे येते आणि युगशी बोलायला लागते आणि त्याचवेळी युगच्या हातात असलेला मोबाईल खाली पडतो. नंदिनी त्याचा मोबाईल उचलून देत असते, पण युग मात्र अगदी घाबरल्यासारखा झालेला असतो. आणि त्याचवेळी नंदिनी म्हणते काय झालं, तेव्हा युग म्हणत असतो की नाही काही नाही. नंदिनी म्हणते हे घे, तुझ्यासाठी चहा आणलेला आहे, असं म्हणत नंदिनी युगला आणलेला चहा देते. पण नंदिनीला युग सांगतो की कॉफी छान झाली आहे. आता कॉफी छान झाली आहे हे युगने सांगितल्यानंतर नंदिनी म्हणते की कॉफी नाही आहे, मी तुझ्यासाठी चहा आणलेला होता. आता मात्र प्रश्न पडलेला असतो. नंदिनी म्हणत असते की नक्कीच युगचं काहीतरी बिनसलेलं आहे. आणि मग तेवढ्यात जीवा तिथे येतो आणि जीवा बोलायला सुरुवात करतो. जीवा म्हणतो की हे बघ काय चाललंय युग तुझं, म्हणजे तुझं मला कळतच नाहीये की तू असं कसं काय वागू शकतो अचानक, हे बोलणं सुरू असतं. तेव्हा नंदिनी म्हणते की नाही हो, युग जे वागतोय ना तेच बरोबर आहे आणि तुम्ही काय हो त्रास देता त्याला. तर ती मग जीवा म्हणतो की तू काय रे तिची बाजू घेतोयस. तेव्हा मात्र नंदिनी सांगत असते आणि नंदिनी म्हणते तुम्हाला एवढंच वाटतं ना, मग जा बरं तुम्ही युगसाठी कॉफी बनवून आणा स्पेशल अशी. तेव्हा युग म्हणतो की नाही नाही, युग म्हणतो की जा जा आण जा कॉफी बनवून. तेव्हा मात्र इकडे नंदिनी म्हणत असते की जावा ना, म्हणजे तुम्ही ना मला सांगा मोठे आहात म्हणून तो ॲटिट्यूड दाखवेल असं वाटतं, तुम्ही कधी पार्थसाठी तुम्ही हे केलं, युग समजून घेतो छोटा आहे म्हणून आणि पार्थ मोठे आहेत म्हणून, म्हणून तुम्ही या दोघांनाही त्रास देत असता, या दोघांशी अशा पद्धतीने वागत असता, असं नंदिनी बोलत असते. तेव्हा मात्र इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, काय आज तू माझ्यावरच चकाचक बाई, असं काय हे सगळं? आणि त्यांची भांडणं पाहून युग म्हणत असतो की काय झालं यांचं, म्हणजे हे दोघं जण फक्त भांडतच राहत आहेत, त्याला कळतच नसतं. ते म्हणतात तुम्ही तर खऱ्या नवरा बायकोसारखे भांडायला लागलात रे, असं म्हणत दोघंही बोलत असतात. आणि त्यासोबतच त्यांचं हे जे बोलणं आहे ते ऐकून मात्र धक्का तर बसलेला असतो, परंतु इकडे ज्या गोष्टी घडत असतात ना त्यामुळं मात्र नंदिनी म्हणत असते की खरंच, आणि तो म्हणत असतो की खरंच खूप छान बदल झालाय, म्हणजे आधीचे तुम्ही आणि आत्ता याच्यामध्ये खूप बदल झालाय, बरं वाटलं, असं बोलणं त्यांचं चालू असतं. आणि त्यासोबतच युग म्हणत असतो की वहिनी, आणि मग खऱ्या नवरा बायकोसारखे भांडताय म्हटलं की हे दोघंही शांत होतात. तेव्हा नंदिनी सांगते की जीवा ती आनंद निवासमधल्या गणपतीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे ना, त्यासाठी जे साहित्य आणायचं आहे ना त्याची यादी मी तुम्हाला देते. तेव्हा जीवा म्हणतो की हो चालेल. मग युगला तो म्हणतो की चल जाऊया आपण. तेव्हा युग मात्र म्हणतो की नाही रे, मला नाही जमणार, मला काम आहे, असं बोलणं त्यांचं चालू असतं. तेव्हा मात्र इकडे नंदिनी म्हणते काय झालं? युग मात्र शांतच असतो आणि जीवा म्हणतो की ठीक आहे मग मी जातो, असं म्हणत आता जीवा जायला निघालेला आहे. त्यासोबतच युगने नकार दिला म्हणून नंदिनी म्हणते ठीक आहे. जीवा म्हणत असतो अरे मग तर तुला माझ्यासोबत यायलाच पाहिजे, तुझा मूड खूप छान होईल. पण युग म्हणतो की नाही रे दादा, नको आहे मला, मी ना निवांतच थांबतो, असं म्हणत तो तसाच निघून जातो. जीवा म्हणतो ठीक आहे चालेल. आणि मग नंदिनी म्हणते की चालेल तू चहा घे. तेव्हा तो म्हणतो की मी रूममध्ये जाऊन घेतो. तेवढ्यातच पार्थ तिथे येतो आणि पार्थला नंदिनी विचारते युगचं कसं आहे हो मूड, म्हणजे लहरी आहे का तो, एकदम मूडी आहे का? तेव्हा पार्थ सांगू लागतो युग म्हणजे आपल्या काव्यापेक्षा पण मूडी माणूस आहे, त्याचं कधी काय चाललेलं असेल, तो कसा असेल काही सांगू शकत नाही. आता मात्र इकडे यांना धक्का बसलेला असतो. तेवढ्यात मानिनी तिथे येते. मानिनी म्हणते की मी मोदक बनवलेत, मोहितेंकडे द्यायचे आहेत. पार तू जातोस का रे, तेवढे देऊन येतोस का? काल काव्याने पुरणपोळ्या बनवल्या होत्या ना, मग आज त्यांच्याकडे द्यायला मी मोदक बनवलेत. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते की हो खरंच काव्याने छान पुरणपोळ्या बनवल्या होत्या ना. मग तेवढ्यातच काव्य येते आणि म्हणते की मी जाते, मी जाऊन येते, म्हणजे आईबाबांना तेवढं भेटणं पण होईल माझं, आणि मी गेलेले पण नाही आहे ना, तर मी येते जाऊन, असं नंदिनी सांगत असते. तेव्हा मात्र इकडे काव्या सांगत असते. काव्या काव्या असं बोलल्यानंतर मग मात्र ठीक आहे जाऊन ये असं सांगितलं जातं. आणि मग पार्थ म्हणतो चला चला अहो ट्रॅफिक लागेल ना, मी येतो. तेव्हा काव्या म्हणते की मी जाताना रिक्षाने जाईल आणि येताना मी येईल, असं काव्या सरळ तिथे सांगून जाते. नंदिनीच्या ताईची वर्ल्ड फेमस स्कूटी आहे ना, ती घेऊन येते मी, असं सांगितलं जातं. तेव्हा मात्र पार्थ म्हणत असतो की मी येतो ना, अहो तो डबा जड आहे. तेव्हा काव्या म्हणत असते की काही हरकत प्रॉब्लेम नाही आहे, मी घेऊन जाऊ शकते तो डबा, काही हरकत नाही आहे, असं म्हणत आता ती निघालेली असते. रिक्षा करून ती जाते आणि रस्त्यात तिला एक मुलगा म्हणजे त्या दोघं कफल असतं आणि तो तिला गजरा देत असतो. आता मात्र काव्याचा जीव कासावीस होतो, कारण तिला जीवासोबतच्या आठवणी आठवत असतात. गुरुजींनी संकेत दिलाय तेव्हापासून हे सगळं आठवत असतं, कारण जीवाने तिच्यासाठी ती फुलं आणलेली होती, तिला ज्या पद्धतीने दिलेली होती ते सगळं तिला आठवत असतं. आणि त्यासोबतच काव्या मात्र इकडे पाहतच राहते. आणि मग मात्र पार्थ इकडे बाप्पाच्या समोर उभा आहे. बाप्पाच्या समोर उभा राहून पार्थ बाप्पाला म्हणत आहे की सगळं तू आमचं सगळं व्यवस्थित केलेलं आहे, आमच्या आयुष्यात तू आलेला आहे, एवढा आनंद तू आमच्या आयुष्यात आणलेला आहे आणि आज माझी एकच इच्छा आहे की या नात्याची वीणसुद्धा घट्ट कर. म्हणजे मी कोणत्या नात्याबद्दल बोलतोय हे तुझ्या लक्षात आलंच असेल ना, असं म्हणत पार्थ बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे तो बाप्पाला मागणं मागत असतो की काव्य आणि माझं नातं व्यवस्थित झालं पाहिजे असं तो बोलत आहे. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की मानिनी पाठीमागून येते.
पार्थ बाप्पाच्या समोरून उभारलेला आहे आणि तो बाप्पाला म्हणतोय की काही कर पण माझ्यापासून काव्याला दूर जाऊ देऊ नको. आणि या सगळ्या गोष्टी मानिनीने ऐकलेल्या आहेत. मानिनीला त्याचा असं बाप्पासमोर थांबवून लहान मुलांप्रमाणे मागणं मागितलेलं पाहून तिला खूपच हसू येतं आणि ती त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, झालं का नाही सगळं मागून? तेव्हा त्याला कळतं की मानिनी आपल्या पाठीमागं उभी होती आणि तो म्हणतो, म्हणजे आई तू सगळं ऐकलंस का मी काय काय बोललो ते? मानिनी म्हणते, नाही रे, सगळं कसं ऐकेल, उगं थोडंसं ऐकलंय आणि तू खरंच खूप गोड आहेस, खरं कोणीही तुझ्या प्रेमात पडू शकतं ना असा आहेस तू, असं आई त्याला सांगत असते. तो म्हणतो, हो कुणीही नको आहे पण मला ठराविक व्यक्ती पाहिजे. ती म्हणते, म्हणजे अजून तुमची गाडी प्रेमापर्यंत पोचलीच नाही आहे का? तो म्हणतो, नाही गं, आमची गाडी ना मैत्रीच्या ट्रॅफिकमध्ये अडकून बसली आहे, इतकं ट्रॅफिक आहे ना की पुढं जातच नाही आहे. मानिनी म्हणते, हो का, आता जरा असं गडबड करा आणि तुमची गाडी आहे ना ती पुढं घेऊन जा, आता मैत्रीतून तुमच्या प्रेमामध्ये गाडी गेलीच पाहिजे. तेव्हा तो एकदम लाजतो आणि म्हणतो, हो मला देखील असंच वाटतंय. लाजलेला पार्थ पाहून मानिनी म्हणते, माझं सोनं गं लाजतंय बघा किती ते. अरे बाबा लाजायचं नाही आहे, काही झालं तरी ही मैत्रीची गाडी प्रेमापर्यंत घेऊन जायची आपल्याला, माहिती आहे ना? तो म्हणतो, हो अगं तोच तर प्रयत्न चालू आहे, पण कळत नाही आहे की ही गाडी कशी ढकलत ढकलत न्यावी का गाडीत बसून न्यावी का काय करावं कळत नाही. मानिनी म्हणते, ते सगळं कळून घ्यायचं आणि लवकरात लवकर मला रिझल्ट द्यायचा आणि सांगायचं की आई बघ मी असा प्रेमात पडलो आहे, असं ती त्याला सगळं समजावून सांगत असते. पार्थला हे सगळं ऐकत असताना खूपच छान वाटत असतं. तेवढ्यात तर नंदिनी येते येथे आणि नंदिनी मानिनीला म्हणते की आईने तुमच्यासाठी खास thank you म्हणलेलं आहे. मानिनी म्हणते, मला कशाला thank you? तेव्हा नंदिनी म्हणते, अहो तुम्हीच त्यांना मोदक दिले ना, त्यामुळेच त्यांनी thank you म्हणलेले आहेत. मानिनी म्हणते, एवढ्या काय फॉर्मॅलिटीज करायच्यात गं? आणि तेवढ्यात नंदिनीच्या लक्षात येतं की अजूनही जीवा आलेला नाही आहे, नक्की हे कुठं अडकून बसलेत असा विचार ती करत असते. आणि जीवा अडकून बसलाय तो म्हणजे त्याच्या बाईकमधलं पेट्रोल संपलेलं आहे आणि तो मदतीसाठी काही लोकांना बोलतोय पण त्याला मदत मिळत नाही. तेवढ्यात तो एका व्यक्तीला हाक मारतो आणि म्हणतो, अहो जरा मला मदत पाहिजे होती. ती व्यक्ती मान वळून पाहते तर ती काव्या असते. नेमकी जीवा आणि काव्या या दोघांची भेट घराच्या बाहेर दूरवर एका एका अनोळखी रस्त्यावर झालेली आहे. तेव्हा जीवा तिला म्हणतो की तू इथं कसं काय? ती म्हणते, हा प्रश्न तर मी पण तुला विचारू शकते की तू इथं कसं काय? मला तर असं वाटतंय तू माझा पाठलाग करत इथं आलायस का? तो म्हणतो, वेड लागलाय का तुला? तुला पा तुझा पाठलाग करायला मी मूर्ख वाटतोय का? ती म्हणते, अच्छा, म्हणजे याच्या अगोदर तू जेव्हा माझा पाठलाग करत होता तेव्हा तू मूर्ख होतास, म्हणजे याच्या अगोदर जेव्हा तू माझ्यावर प्रेम करत होतास तेव्हा तू मूर्ख होतास. जीवा म्हणतो, म्हणजे तसं म्हणलंस तरी चालेल आता. डायरेक्ट जीवा आपण अगोदर जे काय केलेलं आहे ते मूर्खपणाचं होतं असं ते म्हणू लागते म्हणू लागतो. तेव्हा ती म्हणते, अच्छा, म्हणजे आता तू शहाणा झालायस म्हणलं पाहिजे. बोल, कशाला आलायस माझ्या पाठीमागं? तो म्हणतो, मी तुझ्या पाठीमागं आलेलो नाही आहे, माझ्या बाईकमधलं पेट्रोल संपलेलं आहे आणि मी सर्वांना मदत मागत होतो. मी तुला देखील अनोळखी व्यक्ती समजून मदत मागितलेलं आहे. मला नव्हतं माहिती की तू काव्या आहेस. काव्या समजून तुला मी अजिबात मदत मागितलेली नाही आहे. काव्या म्हणते, म्हणजे मी आहे असं समजलं असतं तर मदत मागितली नसतीस तू. जेव्हा म्हणतो, मग तसं समज, कारण तुला असंही मी मदत मागितलेलं आवडलेलं नाही आहे हे मला समजतंय. काव्या म्हणते की आता तुझ्याकडनं काहीच मागायचं नाही ठरवलेलं आहे मी, आता मी पुढं जायचं ठरवलं आहे. तो म्हणतो, मी देखील तेच ठरवलेलं आहे. काव्या म्हणते, एवढं तू ठरवलं असेल तर जा ना मग, कशासाठी थांबलायस इथं? तो म्हणतो, तुला वेड लागले का? मी काय सांगतोय, माझ्या बाईकमधलं पेट्रोल संपलेलं आहे म्हणून मी थांबलेलो आहे, अन्यथा मला इथं थांबायला काय मस्त मजा नाही वाटत आहे. काव्या म्हणते, असं आहे का? म्हणजे अजूनही तुझा तो स्वभाव गेलेला नाही तर? इतक्या मोठ्या श्रीमंत घरातला मुलगा पण पेट्रोल टाकायचं मात्र तू विसरतोसच. तो म्हणतो, हो विसरलोय मी आता, मग काय करायचं? ते म्हणते, या गोष्टीची माहिती आहे मला, असं करू शकतोस तू, असं होऊ शकतं तुझ्याबाबत. तो म्हणतो, हो हे सगळं माझं झालं, पण तू का उभी आहेस ते काय समजलं नाही मला. ते म्हणते, तुला काय करायचं आहे? मला उभार वाटलं तर मी उभारणार आहे, माझं काही कारण असू शकतं. तेवढ्यात तिची ओढणी शीटच्या खाली अडकलेली आहे असं त्याच्या लक्षात येतं. तो म्हणतो, इतका साधा प्रश्न आहे त्या गोष्टीसाठी अडकून बसली आहेस तू. ते म्हणते, साधे प्रश्नच माणसाला अडकून ठेवतात. तो म्हणतो, थांब मी तुझी ओढणी काढून देतो, का चावी कुठे आहे गाडीची? ती म्हणते, तुला मी मूर्ख वाटते का रे? चावी जर का माझ्या हातात असती तर मी अशी ओढणी धरून बसले असते का रस्त्याच्या इथं मधोमध? तू काही स्वतःला समजतो ना तेच मला कळत नाही. तो म्हणतो, म्हणजे काय झालंय, चावी नाही आहे का तुझ्याजवळ? ती म्हणते, चावी आहे पण डिक्कीमध्ये चावी पडलेली आहे आणि डिक्की लॉक झालेली आहे आणि आता माझी ओढणी त्यामध्ये अडकून बसलेली आहे. हे सगळं असं होऊन बसलेलं आहे, त्यामुळं मी इथं थांबले.
आता जीवाला कळतं की काव्य देखील आपल्याप्रमाणेच इथं अडकून बसलेले आहे. तो काव्याला म्हणतो, म्हणजे तू देखील माझ्याप्रमाणेच अडकून बसली आहेस म्हण ना. ती म्हणते, तुझ्याप्रमाणे नाही आहे, माझे प्रश्न वेगळे आहेत आणि आता तुझे प्रश्न वेगळे आहेत. आता आपल्या दोघांचेही रस्ते पण वेगळे आहेत. कदाचित चुकून आपण आत्ता गाठ पडलेलो आहे आणि असं परत आपण गाठ देखील पडणार नाही. तू कसं सोडून गेलायस ना, तसं आता मी देखील सोडून जायचं ठरवलेलं आहे. त्याला समजतं की काव्या मुद्दाम त्याला शालूतून जोडा मारत आहे. तो म्हणतो, असं नाही, थांब मी तुझी मदत करतो. ती म्हणते, त्याची काही गरज नाही, मला जमेल तर मी करते. तुझ्या गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे ना, तू तुझ्या पेट्रोलची चिंता कर, माझ्या गाडी माझ्या ओढणीची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यामुळं मी आता स्वतःला स्वतः या सगळ्या परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं आणि काय करायचं हे ठरवते आणि आता मी हे सगळं काही ठरवू शकते. असं म्हणून ती त्याची मदत घेण्याची कसलीच इच्छा व्यक्त करत नाही. त्याला समजतं की काव्या आपल्याशी काही नीट बोलत नाही आहे. तरी देखील तो म्हणतो, हे बघ काव्या, आत्ताची गोष्ट वेगळी आहे, मागं झाल्या त्या गोष्टी वेगळ्या आहेत. ती म्हणते, मला ते सांग सगळं सांगायची काहीच गरज नाही आहे. तेव्हा तो चिडतो आणि म्हणतो, खरंच तुझ्या बहिणीप्रमाणे थोडासा एखादा जरी गुण तुझ्यात आला असता ना तर बरं झालं असतं. अगं जरा शिक तिच्याकडनं काहीतरी. तेव्हा ते म्हणते, अच्छा तर आता तू तिच्याकडनं सगळं शिकतोयस तर चांगली गोष्ट आहे, शिक मग. मला तर वाटतंय चांगलाच प्रेमात पडलाच दिसतोयस तू तिच्या. असं म्हणून ती त्याला चांगलाच टोमणा मारते. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की तो म्हणतो, मी आता या सगळ्या गोष्टीतून मोहन झालेलो आहे. ती म्हणते, झालायस पण तुला काय वाटतं, मी तुझी वाट बघत बसलेली आहे का? मी देखील या सगळ्या गोष्टीतून मोहन होऊ शकते ही गोष्ट लक्षात ठेव. एकटा तुलाच ह्या गोष्टी जमतात असं समजू नको. मी सुद्धा आता तुझ्यातून बाहेर पडलेले आहे आणि मी देखील मोहन व्हायचं ठरवलेलं आहे. असं म्हणून ती देखील त्याला असं दर्शवत असते की आता मला तुझ्याविषयी काहीच वाटत नाही. पण दोघांनाही एकमेकाविषयी काहीतरी वाटतंय, त्यामुळंच दोघेही एकमेकाला इतका वेळ झालं बोलत असतात. ही गोष्ट देखील त्यांच्या लक्षात आलेली असते. जीवा आणि काव्या दोघेही आता सिरियस होऊन बसलेले असतात. काव्याची ओढणी अडकून बसलेली आहे तर जीवाच्या गाडीतील पेट्रोल संपलेलं आहे. तदनंतर आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा काव्या घरी येते तेव्हा ती नंदिनीला म्हणते की मला खूपच भीती वाटते, कारण आता तिला ही गोष्ट समजलेली असते की नंदिनी आणि जीवा यांच्यामध्ये सुद्धा डिवोर्स होणार आहे आणि या गोष्टीमुळे खरं तर काव्याला टेन्शन आलेलं असतं. आणि ती म्हणते की ताई, मला ना आता खूपच टेन्शन आलेलं आहे. पण नंदिनीला माहीत नसतं की काव्याला नक्की कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलेलं आहे. ती काव्याला म्हणते, काय झालं आता तुला कशाचं टेन्शन आलं आहे मध्येच? तेव्हा ती म्हणते की सगळ्या गोष्टी नीट आणि ठीक होतील ना? तेव्हा नंदिनी म्हणते, हो सगळ्या गोष्टी ठीक होतील, पण काय ठीक व्हायचं ते सांगशील का? आता ती सांगेल का ते आपल्याला उद्याच्याच भागामध्ये पाहायला मिळणार आहे.